हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. चला तर झाली लग्नाची तयारी, निघालो आता लग्नासाठी आणि बॅग वगैरे तर भरून ठेवल्यात आणि भाऊची वाट पाहतोय आता तो येतोय त्यावेळेस जायचं. प्रियांका पण येते, सुवर्ण वहिनी तर आपली कालपासूनच तिकडं आहे, त्याच्यामुळं आम्ही आता पाठीमागून चाललोय. आज हळद आहे आणि उद्या लग्न. तर भैया वाट आहे वाट, मामा कधी येतोय म्हणते रोडला गेलाय तो आणि तिकडं जावं लागन पा पलीकडं, कारण रोडचं काम चालू आहे. इथं काय या येणार नाही गाडी, तिकडं जावं लागन. आणि दीदीचं पण आवरतंय अजून. दीदी आवरलं का? आवरतंय अजून. आणि कपिला स्वामींनी आपल्या घरीच आहेत पा, त्या घरीच आहे म्हटल्यावर आप्पा पण घरीच आहेत आज. बाकी तर सगळं आवरलंय. अजून निघायला वेळ येतो. दीदी म्हणते मी निघायच्या वेळेसच कपडे घाला ना, आत्ताच नाही घालणार. म्हटलं बरं चालतंय. भाई आता केव्हापासून गेलाय ना थेट बाहेर. रस्त्याचं काम चालू आहे पा इथं समोरच. इथं कडीपत्त्याचं रोप लावलंय, छान असं रोप आलंय, त्याला रोज पाणी घालायचं तर काम चालू आहे. पण आता येतंय का नाही काय माहिती. याच्या अगोदर पण एक लावलं होतं ते जळालं, आता हे लावलंय. सावलीत असती इथं दिवसभर, सकाळी सकाळी कोवळं ऊन तर भेटतच आहे त्याला. भैया भैया कोणाची वाट पाहतो रे?
पण नाही तिथे ना रस्ता बंद केला ना तेव्हा.
रस्ता बंद केला मग मामाची गाडी कस काय येईन इकडं? इथंच काम चालू आहे समोरच रोडच्या, त्याच्यामुळे गाडी काय इकडे येणार नाही. आम्हाला तिथपर्यंत पायी पायी जावं लागन, ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस. होय भैया, कोण येणार आहे?
हा. मामा नाही.
मामा येणार आहे, पण मामा अजून यायना, मामाच गावात फिरू राहिला अजून. मामीनी तर आवरलंय सगळं. आता तिथं पण आज सवासनीत पा जाणार सवासनीत ते स्वयंपाक करा वगैरे करण्यासाठी लवकरच बोलवलं, पण आमचं आता इथं आवरायलाच तयार नाही. जायचं कधी स्वयंपाक करायचं, त्यांचा तर होत आलाच ना स्वयंपाक आता. बाकी जणी भरपूर आहेत, वहिनी तर आहेच आपली आपल्या बाजूनी, बाकी त्यांच्या तर अक्काच्या नंदा वगैरे येतात. ब्लाऊज तर आज शिवून झाला पा, ब्लाऊज आणायला गेले होते मी आत्ताच गावात, आज शिवून झालं ब्लाऊज. ते पण टाकला होता चार पाच दिवस अगोदरच, तेव्हा तो आज झाला शिवून. भोपळे तर केवढे झालेत आता, तोडायलाच वेळ नाही. चार पाच दिवस झाले सारखं पळपळ पळपळ चालू आहे. काल घरी होते निवांत, तर इथं शेजारी दिंडी आली होती, दिंडीच्या कामासाठी गेले होते. पा भोपळे केवढे झाले तर. सकाळी एकदा बाहेर पडले का थेट संध्याकाळीच घरी येणं होतंय, असं होतंय. त्याच्यामुळे ना इकडं लक्ष द्यायलाच वेळ नाही आता. हे टोमॅटो पण छान असे टोमॅटो आले ते, पण आता त्याला पण तोडायला होईना. छान असा बार आलाय का आता. क छोट्या छोट्या कैऱ्या पण लागल्यात त्याला. जे गळायचं ते बार गळून जातो, एकदम छोटी छोटी कैरी दिसणार पण नाही लवकर.
अजून एक पंधरा तीन वारांनी ना एवढी एवढी कैरी होईल, त्यावेळेस लक्षात येईल मग. पपईचं झाड पण छान झालंय, पण त्याला आता उन्हाचा ब- ऊन वाढलंय त्याच्यामुळे ना थोडेसे सुकल्यासारखे होतात त्या. बाकी आंब्याचं पाणी तर तोडलेलंच आहे, आंब्याला पाणी घालतच नाही आता, कारण आंब्याला पाणी जर मोहर आला आणि आंब्याला जर पाणी घातलं तर मोहर गळतो पा. त्याच्यामुळे ते झाड लावणाऱ्यांनी सांगितलं का मोहर जर आला ना तर आंब्याला पाणी घालायचंच बंद करायचं पा. तर ह्या वेळेसच माहिती झालं आम्हाला तसं, तर आम्ही ह्या वेळेस पाणीच घातलं नाही पा त्यांना. आता ब- उन्हामुळं तर क- वेल पण सुकल्यासारखा झालाय. फक्त एवढे चार पाच झाडं राहतील पा उन्हाळ्याचे ना, वेल वगैरे काहीच राहत नाही, सगळं जळून जातं. मग पाण्याचंच हे होतं. आता पाणी पण आठ दिवस झालं तसं पाणी आलेलं नाही. आता आज उद्या पाणी येतंय का ते बी सांगता येत नाही. ह्यावेळेस पाणी भरून होतंय की नाही काय माहिती. याला पण पाणी घातलं, छान असं झाड आलंय हे पण. त्याला एकदा परत एकदा उपटून अं, रोवलं तेव्हा ते झाड आलंय पा छान. चला तर आप्पा आहेत घरी, दाजी पण घरीच आहेत, संध्याकाळी येतील तिकडं. आणि आप्पा तर घरीच आहेत आज, जनावर कपिला स्वामीनी घरीच आहेत आपल्या. चला तर बाय, निघायचंय मग.